संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक आणि हल्ल्याच्या प्रकरणातील प्रमुख आरोपी Deepak kate आणि त्याच्या एका साथीदाराला अक्कलकोट न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. न्यायालयानं जामीन देताना काही अटी शर्ती घालून वीस हजार रुपयांचा दंडही ठोठावला आहे. या प्रकरणात दीपक काटेसह एकूण सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायाधीश एम ए कल्याणकर यांच्या न्यायालयानं हा निकाल दिला आहे. न्यायालयानं आरोपींनी पुढील तपासासाठी पूर्ण सहकार्य करावे, तसंच दर आठ दिवसांनी अक्कलकोट किंवा सोलापूर पोलीस ठाण्यात हजेरी लावावी अशी अटही घातली आहे. प्रवीण गायकवाड यांच्या आरोपानुसार रविवारी दुपारी अक्कलकोट येथे त्यांच्यावर शाईफेक करून त्यांना धक्काबुक्की देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या घटनेदरम्यान त्यांची गाडीही तोडफोड करण्यात आली होती. पत्रकार परिषदेत गायकवाड यांनी या हल्ल्यामागे भाजपच्या नेत्यांचे, विशेषतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे पाठबळ असल्याचा आरोप केला होता. अक्कलकोट येथील स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.